नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. मित्रांनो, सकाळी सकाळी पूजा केली आणि आज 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 आपण मंदिराकडे जातलो. सो आज छान असा आपल्या तळ कोकणातला मंदिर असा आमच्या गावातला, तर आम्ही आज तुमका दाखवतले. सकाळी सकाळी केले पूजा आणि मग मी माझ्या मंदिराकडे आमच्या मंदिराकडे जाऊक निघालो आहे. तर मित्रांनो, आज छान असं मंदिर आज आपण बघतलो असो. तर या तिकडे माझ्या देवघरात छान अशी मूर्ती दिसताना ती मी दरवर्षी श्रीकृष्ण जयंती पूजन करते आणि इकडे पाठी सीनरी अशी लावलं आहे. तर आपण आता थेट जाऊया मंदिराकडे मित्रांनो आणि मंदिर बघूया रवळनाथ देवाचा. चला मित्रांनो, आता आपण जाऊया आमच्या ज्या गावात मंदिर असतं ना तिकडे जाऊया. आज कडक ऊन असं ना एवढा, म्हणून टोपी घातली सही. तर मित्रांनो, आज आपण जाऊया मंदिराकडे आणि बघूया. उशीर झालो मग, पुजारी काका असले तर बराच होत. तर आपण त्या मंदिराकडे जाऊया. आज आपण आपल्या गावातलं मंदिर दाखवते तुमका मी. तर आपण रवळनाथ देवाचं मंदिर असं मस्तपैकी, तर आपण मंदिराकडे जाऊया. तर चला, कोकणची सावली यूट्यूब चॅनल जर नवीन इले असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आपण आज मंदिरात जाऊया, मंदिरात भेट देऊया. तर चला मित्रांनो, जाऊया आम्ही मंदिराकडे. इथून उतरल्यानंतर आमची इकडे बाजारपेठ आहे जवळ आहे अगदी, तर आपण बाजारपेठेत जाऊया. इकडे वरती चढलो ना का बाजारपेठ, आणि इकडे आमचा घर आहे. तर चला जाऊया आम्ही मंदिराकडे. तुमका आमची आबांची गणपती शाळा पण दाखवतो. इकडे गणपती शाळा असा ती दाखवते तुमका. आबांची आमच्या जुनी अशी गणपती शाळा असा, दरवर्षी आम्ही गणपती करूक असतो. तर जाऊया आपण मंदिरात, आपल्या मंदिराकडे जाऊया आणि तुमका जाता जाता आमची गणपती शाळा दाखवते. तर मित्रांनो, ही आबांची आमच्या गणपती शाळा. इकडे साचे वगैरे ठेवलेले आहेत. बघा, ही गणपती शाळा, इकडे बाजारपेठ. तर मित्रांनो, गाडी घेतली आणि मी थेट आता मंदिराकडे जाते आणि मंदिराकडे अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आमच्या बाजारपेठेतनं मंदिर असा. तर आपण थेट आता मंदिराकडे जातलो असो आणि रवळनाथ देवाचं मंदिर तुमका दाखवते. आज पुजारी काका असा होय, तर कारण सकाळचे वेळेस पूजा करूक वगैरे असतात, तर माका भेटाक होय. तर जाऊया आपण मित्रांनो, तळ कोकणातल्या सुंदर अशा आमच्या गावातल्या मी तुमका मंदिर दाखवते थोडक्यात. तर तळ कोकणात अनेक अशी मंदिरं असतात. तर मी आज इकडे या मंदिराकडे येईल आहे. अगदी जवळ बाजारपेठेतनं असलेला या रवळनाथ देवाचं मंदिर आहे. छान रंगरंगोटी केलेला आणि इथे दसरोत्सव मोठ्या प्रमाणात साजरो केला जातो. सोनुर्ली गाव आणि मळगाव गाव हे दोन्ही मिळून एकोप्याने सण इकडे साजरो केलो जाता इकडे आणि जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात इथे केलो जाता. आणि आपल्या तळ कोकणातला सुंदर असा आमच्या गावातला मंदिर दाखवते तुमका. तर रवळनाथ देवाच्या मंदिराकडे येईल मित्रांनो आणि छान असा आपल्या कौलारू साज असलेला आहे आपल्या तळ कोकणातला आमच्या गावातला मंदिर आहे रवळनाथ देवाचा. तर आपण थोडक्यात बाहेरून बघूया आणि थेट आमच्या मंदिराकडे जाऊया आणि मंदिर तुमका दाखवते, देवाचं दर्शन पण घेऊया आपण. तर समोर इल्यानंतर प्रथम दर्शनी तुमका दिसता नाही दीपस्तंभ दिसता आणि तुळशी वृंदावन दिसता असा. तर आपल्या तळ कोकणातल्या या सुंदर अशा मंदिराकडे आज मी इल्लेलो आहे. तर अगदी बाजारपेठेतनं अगदी जवळ असा. तर तळ कोकणातल्या या सुंदर अशा मंदिराकडे कौलारू साज असलेल्या मंदिराकडे मी इलय. तर मित्रांनो बाहेर बघू गेलात तर ना छान अशी तुमका दिसता आणि होळी इथे रोवली जाते आणि इथे पूर्ण गाव इथे होळीच्या उत्सवाच्या निमित्ताने इकडे पूर्ण मुंबईवरून येणारे सगळेजण इकडे येतात आणि मोठी मजा असते. आणि 2-3 दिवसात 7 दिवसाचो आमच्या होळी उत्सव असतो आणि होळी उत्सवात खूप मजा येते आणि इकडे सगळा पुरा गाव इकडे जमा होता आणि नाचत गात वाजवत इकडे आम्ही येतो. आणि मित्रांनो या तळ कोकणातल्या आमच्या सुंदर अशा रवळनाथ देवाकडे इलय मी, रवळनाथ देवळाकडे इलय मी. तर मित्रांनो छान अशा देवळाकडे गेलाय तर पुजारी काका काय माका दिसाक नाही, कारण माका वाटतं पूजा करून गेलेले. तर आपण थोडक्यात मी तुमका दाखवते आतमधून. तर ह्या रवळनाथ देवाचं देवस्थान असा आपल्या या तळ कोकणातल्या मळगाव गावातला. तर आपण थेट आपण आता या मंदिराकडे जाऊया आणि मंदिरात देवाचं दर्शन घेऊया. तर समोर दिसता तुमका रवळनाथ, श्रीदेव रवळनाथ प्रसन्न असा लिहिलेला दिसता समोर. आणि जुना असा मित्रांनो या मंदिर असा. तर आतमध्ये तुमका गाभाऱ्यात दाखवतोय मूर्ती थोडक्यात दिसता. तर दर्शन घेऊया आपण. तर मित्रांनो तुमका हे दिसताना तो सभामंडप दिसता आणि इथे या समोर इकडे दशावतारी नाटक सादरीकरण होता. गावातील कलाकारी मंडळी असत ते इथे सादरीकरण करतात नाटक. आणि जुना असा कौलारू साज असलेला या आपला रवळनाथ देवाचा मंदिर हा अगदी जवळच असा बाजारपेठेतनं. तर मित्रांनो कौलारू साज असलेल्या मंदिराकडे गेल्यानंतर आपल्या थंडावा भेटता, आतमध्ये गेल्यानंतर एक थंड वातावरण वाटतं. तर आपण या कौलारू साज असलेल्या मंदिराला आज आपण भेट देत असो. तर अनेक मंदिरं असत ती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतलो आहे. तर मी तर कोकणातल्या सुंदर अशा मळगाव गावात इलय आणि मळगाव गावातला छान असा या मंदिर तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. गावात आणखी भरपूर मंदिरं असत ती पण एक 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 करून मी तुमका दाखवत जाईन. तर आज आपण रवळनाथ देवाच्या देवळाकडे इलेलो असो आणि आमच्या गावात अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक मोठ्या प्रमाणात होतात आणि जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात होतात. तर मित्रांनो, ह्या मंदिर म्हणजे सोनुर्ली मळगाव देवस्थान हा एकच असल्यामुळे ना इकडे मोठ्या भक्तिभावानं आणि एकोप्याने इकडे सण वगैरे साजरे केले जातात. तर दसऱ्याच्या दिवशी इकडे मोठी अशी लोकांची, भाविकांची रीघ लागलेली असते आणि दसरोत्सवाच्या दिवशी भरपूर अशी भक्तमंडळी या मंदिरात भेट देतात आणि काय आपले नवस पूर्ती असत काय असा तर इथे सांगतात देवाक. आणि होळीच्या दिवशी मित्रांनो इथे पूर्ण गाव इकडे या मंदिराकडे जमा होता. अनेक म्हणजे पुऱ्या गावातले जेवढे वाडी असत ना तेवढे वाडी सगळे इकडे या मंदिराकडे पूर्ण वाजत गात मोठ्या जल्लोषात इकडे येतात. तर तुमका तो पण व्हिडिओ मी तुमका दाखवेन आपल्या रंगपंचमीचो, तर होळी उत्सवाचो. आणि तर होळी उत्सवात खूप मजा असता इकडे आणि पूर्ण गाव इकडे मुंबई म्हणा कोण म्हणा मुंबईत नसतर येतच येतात सगळे. तर हे तुमका समोर दिसताना बोर्ड असा श्रीदेव रवळनाथ मंदिर म्हणून लिहिलेलो आणि छान असा आपल्या तळ कोकणातला या कौलारू साज असलेला मंदिर. तर मित्रांनो, कौलारू साज कशाक म्हणते मी, तर कौलारू साज या मंदिराक शोभन दिसता. आणि जर तुम्ही बघितलात तर आतमध्ये गेल्यानंतर एक थंड वातावरण असता. तर भाविक भक्तगण येत असतात इथे ओटी नारळ केळी वगैरे घेऊन. तर इथे कार्यक्रम होत असतात. आणि मित्रांनो, आज आपण या रवळनाथ देवाकडे इलेलो, पण काही पुजारी माका भेटाक नाही, तर पुढच्या वेळी तुमका नक्कीच दाखवेन आतमधून. तर मित्रांनो, आता कोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे इलेलो मी आज. आपण छान असा देवाचं दर्शन घेतला आणि पुढच्या व्हिडिओत मी भेटतोय तुमका. मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनल जर नवीन इले असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनल. आणि पुढच्या मंदिरात भेटूया आपण. गावात अनेक मंदिरात ते तुमका दाखवते. तर नंतर पुढच्या व्हिडिओत भेटाया. चला मित्रांनो.